जिने विश्वास ठेविला ती धन्य, कारण ज्या गोष्टी प्रभूने तिला सांगितल्या त्याची पूर्णता होईल. लूकलिखित शुभवर्तमानातील अध्याय 1 ओवी 46 ते 55 मध्ये मरियेने अतिशय हर्षाने प्रभूच्या कृपेचा स्वीकार करून दीनदासीस कसे उंच केले हे प्रगट केले आहे. आज आपण आपल्या गीतातून तिच्या शब्दांची ओळख जगाला व्हावी याचा प्रयत्न करूया. आमेन.
माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. माझ्यासाठी महान कृत्य केली, दासीची वाणी त्याने ऐकली.
माझ्यासाठी महाकृत्य केली, दासीची वाणी त्याने ऐकली.
माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. माझ्या निंदेला त्याने स्वीकारिले आणि मज त्याने उंचाविले.
माझ्या निंदेला त्याने स्वीकारिले आणि मज त्याने उंचाविले.
माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. भुकेल्यास तृप्त त्याने केले, धनवानास आवेरिले.
भुकेल्यास तृप्त त्याने केले, धनवानास आवरिले.
माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. धन्य म्हणतील सर्व पिढ्या मला, आणि गातील स्तोत्रे प्रभूला. धन्य
धन्य म्हणतील सर्व पिढ्या मला, आणि गातील स्तोत्रे प्रभूला.
माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो.